क्रेडाई एमसीएचआय ठाणा युनिटतर्फे 22वा हाऊसिंग एक्सपो 7 फेब्रुवारी 2025 पासून 10 फेब्रुवारी 2025 पर्यंत ढोकाली ग्राउंड, आयलंड ग्राउंड, ढोकालीमध्ये ठेवायला आलेला आहे. फुल्ली एअर कंडिशन पॅव्हिलियन, बसचा स्टेशनपासून बसचा मोफत प्रवास आणि बाकी काही चांगली सुविधा ठेवलेली आहे. आम्ही सगळ्याला आवाहन करतो आहे की हे बहुत मोठा इव्हेंट आहे, तो सगळ्यांनी याच्यामध्ये व्हिजिट घ्यावी आणि आपला जो ड्रीम होम आहे तिला सपना साकार करण्याचा एक चांगला उपक्रम आहे.
लाडकी बहीण योजनेसाठी काय
नाही, त्याच्यामध्ये आम्ही असा ठेवलेला आहे की 4 दिवसमध्ये कोणी जैसे सरकारने लेडीजमध्ये लेडीजच्या नावामध्ये रजिस्ट्रेशन केला तो 1% स्टॅम्प ड्युटीमध्ये सवलत देत आहे. असा 4 दिवसमध्ये कोणी लेडीजच्या नावाने रजिस्टर केला आणि 20%चा पेमेंट केला तिथे, तो त्यासाठी स्पेशल विशिष्ट मोठा डिस्काउंट आम्ही ठेवलेला आहे. तो आम्ही एनकरेज करतो आहे की सगळ्यांनी वुमन एम्पॉवरमेंटसाठी वुमनच्या नावाने, म्हणजे आपले मा, आपले मदर या तो सिस्टर या भाभी, उनके नाम से फ्लैट लेना चाहिए.
सर, कोणाच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि कोण कोण प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार?
आपला उद्घाटन नेहमीप्रमाणे माननीय एकनाथ शिंदे साहेब, deputy CM, urban development minister आणि पालकमंत्री शिंदे साहेब येणार आहे उद्घाटनासाठी. आणि आम्ही सगळे आपले माननीय म्युन्सिपल कमिशनर, माननीय कलेक्टर साहेब आणि माननीय पोलीस कमिशनर साहेब यांना इन्व्हाइट केलेलं आहे. ते नेहमीप्रमाणे हजर राहतील. आणि हे टाईम आपला सौभाग्याने दुसरे कॅबिनेट मिनिस्टर, ट्रान्सपोर्ट मिनिस्टर माननीय प्रताप सरनाईक साहेब, त्याला पण आम्ही आमंत्रण दिलेलं आहे, ते पण हजर राहणार.
काय आवाहन करा? घरं आहेत, ती कुठे कुठे कशी असतात, उपलब्ध असतात?
पण लई डेव्हलपरनी 40 लाख रुपयापासून ते आपल्या प्रोजेक्टमध्ये EWS स्कीममध्ये प्रोजेक्ट आहे, त्याचा डिस्प्ले केलेला आहे, तर त्यांना सवलत भेटणार. आणि काल्हेरमध्ये दोस्ती ग्रुपचा जो आहे त्याच्यामध्ये 30 ते 35 लाखमध्ये पण घर आहे. तो असं सगळे सगळे अलग अलग डिफरंट प्राईसचा घर तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी भेटतात. त्याच्या आवलीत तुम्हाला ऑफिससाठी पण आता ठाणा एकदम डेव्हलप झालेला आहे, तो का लई कमर्शियल प्रोजेक्ट आहे जो वेगळे वेगळे, ते पण तिथे डिस्प्ले करायला आलेले.
काय आवाहन करा?
आम्ही सगळ्यांना आवाहन करतो, तुम्हाला ऑफिस पाहिजे, घर पाहिजे, बंगलो पाहिजे या फार्म हाऊस पाहिजे, तुम्ही ठाणे प्रॉपर्टी एक्सपोमध्ये व्हिजिट करायला पाहिजे. आमच्या ऑनलाईन रजिस्ट्रेशन चालू आहे, ऑनलाईनमध्ये रजिस्टर करा आणि 7 ते 10 तारीखपर्यंत पर्सनल व्हिजिट द्या.